नमस्कार मित्रांनो, मी मयंक तुमचं स्वागत करत आहे Sam Safarnama Vlogsमध्ये आणि आज आपण ह्या चॅनलवरती करणार आहेत लोकांची पंचायत. तर आपल्याकडे पंचायत करायला आले आहे नंबर 1 नक्ष धवाडे ना, तुमचं तेच नाव आहे ना?
नक्षेश ढवले.
काय?
नक्षेश ढवले.
जोरात बोला.
नक्षेश ढवले.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तर पंचायत नंबर 1, तुम्ही राहतात कुठे?
चिला बाजार.
काय?
चिला बाजार.
जिल्हा बाजार कुठे आहे?
तुम्हाला स्टॉप विचारते ते नको विचारू.
काय नको विचारू?
आता ते विचारलं ना ते.
अच्छा, ठीक आहे. तर मला सांगा, तुमची टीचर आहे ना, कशी शिकवते?
चांगली.
चांगली शिकवते. ठीक आहे. तर मला सांगा तुमची, ठीक आहे, मला सांगा तुमची जी टीचर आहे ती तुम्हाला मारते का?
नाही.
नाही मारत? मस्त.
मी तर गुड बॉय.
तुम्ही बोलू नका, तुम्ही गुड बॉय आहे. तुम्हाला ठीक आहे. मग तुम्हाला बहीण आहे?
काय?
तुम्हाला एक बहीण आहे का?
हा.
बहीण आहे? मोठी आहे की छोटी आहे?
मोठी.
मोठी आहे ना. मग तुम्ही दोघं लाडानी प्रेमाने राहत असतात ना?
नाही.
मग?
मला नाही.
मालानी?
आम्ही मालामाली करतात.
मालामाली करतात? कसे करतात?
हा.
मालामाली कसे करतात? हा, तुम्ही मालामाली कशी करतात?
दीदी मला अशी मारते, मी तिला अशी मारतो.
अच्छा, मग तुम्ही काय करतात? तुम्ही काय करतात इथे?
मी तिला टाळी वाजवतो.
टाळी वाजवतो. ठीक आहे, ते सगळं सोडा. पहिला मला सांगा, तुम्ही कधीपासून कुत्र्याला का हात लावत होते? हात लावला तर माझ्या लक्षात ठेवा.